खूप म्हणजे खूप आनंदाची अशी या ठिकाणी बातमी आलेली आहे. आणि फक्त 10वी असं नाही की याला कुठं ITI BTI काही सुद्धा गरज नाही मित्रांनो. निव्वळ तुमची 10वी झाली असेल तरी भरू शकता, 12वी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल मित्रांनो, स्टेशन मास्तर आहे, पॉईंट्स पण आहे आणि अजूनही बाकीची पदं आहेत. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहे मित्रांनो. त्यामुळे जबरदस्त अशी जाहिरात आहे आणि एकही शब्द उगाच तो व्ह्यूजसाठी मी देत नाही, कारण माझा नंबर प्रत्येकाकडे आहे, तसं मला काही करता येत नाही मित्रांनो. तुम्हाला अधिकृत या ठिकाणी वेबसाईटवरती घेऊन जाऊन ही तुम्हाला संपूर्ण मी माहिती देत आहे. त्यामुळे मनामध्ये कोणताही संभ्रम न ठेवता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. एक आणि एक शब्द मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती घेऊन जाऊन सांगणार आहे. त्यामुळे उगाचच काहीतरी व्ह्यूजसाठी टाकला का, अमुक झालं का, तमुक झालं का, मी कधीही विद्यार्थ्यांच्या भावनेशी खेळत नाही मित्रांनो. ऑथेंटिक जो पण डाटा आहे ऑफिशियली वेबसाईटवर घेऊन जाऊन तुम्हाला हे सगळं देत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपण तर पाहायचं, आपल्या इतर बांधवांपर्यंत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अशाच माहिती तुम्हाला वारंवार वारंवार भेटत राहतील. आणि तुम्हाला काही जरी अडचण आली मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर काही शंका असतील तर बिंदास कॉल करू शकता. पण अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेली संपूर्ण माहिती व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकायची आहे, नंतरच कॉल करायचा आहे. फक्त थंबनेल पाहून कॉल करायचा नाही, कारण कॉल केल्यानंतर पण मी तुम्हाला क्रॉस चेक करतो की व्हिडिओ पाहिला किंवा नाही. उगीच माझा आणि तुमचा वेळ वाया घालवायचा नाही. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. जसे की तुम्हाला माहिती की वर्षभर अजूनही भरपूर या ठिकाणी जाहिरात येणार आहे मित्रांनो. NTPC आहे, ग्रुप डी आहे, ती वेगळीच आहे. आज जी तुम्हाला सांगतोय ती एक्स्ट्रा मित्रांनो आहे. ओके, एक्स्ट्रा जाहिरात आहे याच्याशी त्याचाच मित्रांनो या ठिकाणी ही जाहिरात तुम्हाला येणारच आहे. ही जाहिरात अजून आलेली नाही, लक्षात ठेवा. ही NTPC आहे, ही आहे, ह्यामध्ये पण स्टेशन मास्तर असणार आहे, यामध्ये पण अजून बाकीच्या पद असणार आहेत. परंतु आज जी जाहिरात सांगतोय ती स्पेशल या ठिकाणी विशेष या ठिकाणी जाहिरात आपण म्हणता येईल, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि बाकी गोवा वगैरे याच्यासाठी आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी मराठी येणं गरजेचं आहे, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यामुळे हे तर तुम्हाला पाहायचंच आहे. या जाहिराती तर अजून येणारच आहेत, हे तर तुमच्यासाठी बोनस असणारच आहे मित्रांनो. ठीक आहे, ह्याच्यात तर तुम्ही तयारी करतच आहात. या फक्त एक याच्यापेक्षा तुम्हाला फक्त एक्स्ट्रा तुम्हाला एक भरती आली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी तुम्ही जर रेल्वेची तयारी करत असाल तर मित्रांनो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही शोधून पाहिलं तर एवढं कमी फीमध्ये एवढं क्वालिटी कंटेंट तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे रेल्वे भरतीसुद्धा या ठिकाणी तयारी करत असाल तर नक्की मित्रांनो 299ची बॅच जी आहे ती नक्की तुम्ही जॉईन करा. इथं दररोज मी तुम्हाला सांगत आहे, भरपूर विद्यार्थी जॉईन पण झालेले आहेत, इतर बांधवांना ते सजेस्ट करत आहेत. तुम्ही जर राहिला असेल तर नक्की मित्रांनो यामध्ये जॉईन होऊ शकता. रेल्वेचं मॅथ, रिजनिंग, GK, GS सोबत सरळ सेवेचं पण तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK हे सर्व या ठिकाणी भेटणार आहे. एक वर्ष VALIDITY आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर मित्रांनो तुम्ही रेकॉर्डेड सुद्धा नंतर पाहू शकता. जॉईन होण्यासाठी काय करायचं आहे, फक्त 299 मित्रांनो. यामध्ये तुम्हाला live class, test, notes, okay, recorded class हे सगळं तुम्हाला भेटतं आहे. तर फक्त 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. आणि वर्षभरात अजूनही भरती येणार आहे, तुम्हाला माहीत नसेल तर बिंदास तुम्ही याला सुद्धा कॉल करू शकता. 10वी 12वी ग्रॅज्युएशनवर आज जी जाहिरात सांगणार आहे त्याच्या व्यतिरिक्त अजूनही जाहिरात या ठिकाणी येणार आहेत. रेल्वेने अधिकृत वेबसाईटवरती तसं दिलेलं आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, ओके, जानेवारी ते जूनपर्यंतचा हा आता लॉट संपलेला आहे. यापूर्वी जेवढ्या यायच्या तेवढ्या येऊन गेलेल्या आहेत. आता जुलै ते या ठिकाणी डिसेंबरपर्यंत बाकीच्या भरत्या येणार आहे. त्यापैकी ज्युनियर इंजिनियर आलेले आहे, पॅरामेडिकल आलेले आहे. ओके, आता ह्या भरत्या येणार आहे. तर ही तर एक्स्ट्रा आहे, हे तर मी तुम्हाला आल्यानंतर कळवेलच. ठीक आहे, आता जसं याचे तर आलेले आहे, त्याचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत ऑलरेडी, आता त्याच्याबद्दल नाही बोलणार. आता एक्स्ट्रा एक भरती आहे त्याच्याबद्दल मित्रांनो या ठिकाणी बोलणार आहे. आणि तुम्ही 299मध्ये तुम्हाला काय काय भेटणार ते थोडक्यामध्ये सांगतो. तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, रेल्वे भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला मराठीमधून दिला जातो. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक, मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या घटकावरती कसा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे सगळं तुम्हाला अनालिसिस करून या ठिकाणी सांगितलं जातं. याच्या नोट्स पण भेटतात, लाईव्ह क्लास भेटतात, ऑनलाईन टेस्ट भेटतात, रेकॉर्डेड क्लास भेटतात. त्यामुळे हे नक्की नक्की तुम्ही जॉईन करायचं मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायची गरज पडत नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो. फक्त 299 सध्या ऑफरमध्ये सुरू आहे. या नंबरला नक्की काय मित्रांनो फोनपे किंवा गुगल पे करून ते स्क्रीनशॉट पाठवलं की ॲड करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. चला, आपण आलेलो आहे मित्रांनो ऑफिशियली वेबसाईटवरती. तर ही जी जाहिरात आलेली आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपली जी वेस्टर्न रिजनची आहे, ओके, मुंबई रेल्वेची जी आहे ती तर येणारच आहे इंडियन रेल्वेची, परंतु आता ही कोकण रेल्वेची या ठिकाणी परमनंट सरकारी नोकरी आलेली आहे कोकण रेल्वेची. या ठिकाणी आपण बघू शकता ही रेल्वेची वेबसाईट पण आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन, ओके, ही डेट वगैरे तुम्हाला दिसत आहे. तर त्याच्यावरती या ठिकाणी आपण खाली पण या ठिकाणी दिलेलं आहे, बाकीचे जे आहे ते खालची कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहे, वरची जे आहे ते मित्रांनो परमनंट भरती आहे. तर या वरच्या भरतीवरती आपण या ठिकाणी क्लिक करू आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी डाउनलोड केलेली आहे तर ती या ठिकाणी मी तुम्हाला जाहिरात आता वाचून दाखवत आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती देत आहे. तर कोकण रेल्वे सादर सेवा यांच्यातर्फे ही जाहिरात आलेली आहे. आता बघा, ही जी जाहिरात आलेली आहे तर या ठिकाणी तुम्हाला प्रकल्पग्रस्त जे पण असतील त्यांना प्राधान्य दिलं जाईल. लक्षात, प्राधान्य, त्यांना प्राधान्य, त्यांचा अगोदर विचार केला जाणार आहे. परंतु असं नाही की बाकीचे भरू शकतात, बाकीचे सुद्धा भरू शकतात मित्रांनो. ओके, म्हणजे ज्यांचं या ठिकाणी ते रेल्वेमध्ये, कोकण रेल्वेमध्ये ज्यांची जमीन वगैरे गेलेली आहे, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी प्रकल्पग्रस्त म्हणून त्यांना जो रेल्वेने दाखला दिलेला असतो तर त्यांना सुरुवातीला प्राधान्य दिलं जाणार आहे आणि बाकीच्यांसाठी मग बाकीच्यांसाठी नंतरचा प्राधान्य, हे लक्षात ठेवा. मग बाकीचे सुद्धा भरू शकतात असं स्पष्टपणे यामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे त्याचा काय तुम्ही ताण घेऊ नका. ओके, या ठिकाणी बघू शकता जे लँड लुजर आहेत, ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी दिलेलं आहे. Other than land loser candidate त्यांच्यासुद्धा सुद्धा दिलेलं आहे, जे की डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राचे जे रहिवासी आहेत ते या ठिकाणी पाहिजे आहेत. महत्त्वाचं, महाराष्ट्राचे रहिवासी, गोवा आणि कर्नाटक, फक्त एवढ्यासाठीच आहे. असं नाही की सगळ्याच्या सगळ्या ऑल UP, Bihar, पश्चिम बंगाल सगळ्यांसाठी आहे का, नाही, फक्त या चार राज्यांसाठीच आहे, महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक, सॉरी तीनच राज्यांसाठी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्यासाठी चांगली संधी आलेली आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जे पण लँड लुजर आहेत त्यांच्यासाठी तर आहेच, परंतु अदर दॅन लँड लुजर ज्यांच्या जमिनी गेल्या नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा ही भरती आहे मित्रांनो. फक्त त्यांच्याकडे काय आहे ते महाराष्ट्राची रहिवासी पाहिजे आहे. त्यामुळं डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्या, जरी नसेल तरी डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या. आणि जे ऑलरेडी कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये कामाला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे सगळ्यांसाठी आहे, याचा तुम्ही काय ताण घेऊ नका. समजलं? हे तर समजलं. मग आता ही सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत, कारण कॉल केल्यावर एकच प्रश्न, सर ती जाहिरात तुम्ही टाकली, अर्ज करायची लिंक दिली, कधी भरायचे, काय भरायचे, खोटी तर नाही दिली का, तुम्ही खरं बोलला का, अमुक आहे का तमुक आहे, तर तसा कॉलच करायचा नाही. चॅनलला सबस्क्राईब पण करू नका तुम्हाला जर विश्वास नसेल तर, कारण मी तुम्हाला तळमळीने सांगतोय की बाबा मी विद्यार्थ्यांसाठी एक ना एक जी अपडेट आहे ती अगोदर क्रॉस चेक करतो, वेबसाईटवरती जातो, तिथं असेल तरच तुम्हाला सांगतो. उगीच काहीतरी व्ह्यूजसाठी करायचं नाही, कारण आपले क्लासेस आहेत. तुम्ही जर असं काहीतरी मी तुमच्या भावनेशी खेळलो तर तुम्ही क्लास जॉईन कराल का नाही, म्हणजे नुकसान कोणाचं आहे, माझंच आहे. त्यामुळं व्ह्यूज, कारण यूट्यूबकडून काही व्ह्यूजला जास्त पैसे भेटत नाही, तुम्हाला पण माहिती. ओके, त्यामुळं आपला मेन उद्देश जो आहे तो क्लासेसचा आहे. मग क्लासेससाठी उगीच तुमच्या मनाशी खेळून खोटी माहिती देऊन कोणी येडं तरी क्लास जॉईन करा का नाही, त्यामुळे लक्षात ठेवा. तर यासाठी अगोदर बघा, एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे 16 तारखेला. आत्ता ही नोटिफिकेशन आली वेबसाईटवरून, तुमच्या देखत मी डाउनलोड केली. व ओपनिंग डेट ॲप्लिकेशनची कधी आहे, तर या ठिकाणी 16/9 म्हणजे 16 सप्टेंबरला या ठिकाणी काय होणार आहे, ॲप्लिकेशन ओपनिंग होणार आहे, म्हणजे त्याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. कधी, 16/9ला, लक्षात ठेवा, आत्ताची नाही, 16 सप्टेंबरला म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये ओपनिंग होणार आहे. आणि लास्ट डेट कधी असणार आहे, त्याच्या पुढच्या 6 तारखेपर्यंत. ओके, या ठिकाणी 6/10ला या ठिकाणी लास्ट डेट असणार आहे, लक्षात ठेवा. 6/10पर्यंत ही असणार आहे याची लास्ट डेट. ओके, तिथून पुढं हे लक्षात ठेवायचं आहे. मग हे तर समजलं तुम्हाला, हे ओपनिंग कधी होणार आहे, 16 सप्टेंबरला याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. आत्ता 16 तारखेला फक्त जाहिरात आलेली आहे, म्हणजे सर्व ऑफिशियली आलेलं आहे, काय ताण घ्यायची गरज नाही. आता आपण बघू एक हे चार्ट वगैरे. आता बघा, तीनच राज्यांसाठी, त्यामुळे व्हॅकन्सी जरी कमी असल्या, हे पण तुम्हाला स्पष्ट सांगतो की व्हॅकन्सी त्या तुलनेने कमी आहेत. मी तुम्हाला सांगितलंच की बाबा मेन जाहिरात जी आहे ती अजून येणार आहे. ही जी प्रत्येक जाहिरातीमध्ये तुम्हाला सांगत असतो की बाबा ही ही जाहिरात येणार आहे, NTPCची येणार आहे अजून, ओके, ऑगस्ट ते जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहे, आता ऑगस्ट चालू आहे, ती तर मोठी जाहिरात येणारच आहे. ग्रुप डीची येणार आहे ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये, ती तर येणारच आहे मित्रांनो. त्यासाठी तर तुम्ही 10वी 12वी ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी संधीच संधी आहेत. पण त्याच्या अगोदर पण एक संधी आली, काय जातं आहे, आपण अभ्यास तर करतोय आणि रेल्वे रिफंड करतं आपले पैसे तुम्ही परीक्षेला गेल्यानंतर, त्यामुळे परीक्षा फीचं पण ताण घ्यायची काही गरज नाही मित्रांनो. मग इथं जर बघितलं तर इलेक्ट्रिकवाल्यासाठी आहे मित्रांनो, सिव्हिल इंजिनिअरिंगवाल्यासाठी आहे या ठिकाणी, ओके, मेकॅनिकलवाल्यासाठी आहे, ऑपरेटिंगवाल्यासाठी आहे, सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशनवाल्यासाठी आहे, कमर्शियल. मग आता आपल्याला तुम्हाला वाटलं असेल की बाबा सर हे स्टेशन मास्तर कोण कोण भरू शकतं, फक्त ग्रॅज्युएशनवाले स्टेशन मास्तर भरू शकतात मित्रांनो, ग्रॅज्युएशन झालं असेल तरी पण भरू शकता. ओके, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं पॉईंट्स म्हणजे आहे, तर पॉईंट्स मग 10वीवाले भरू शकतात. कमर्शियल सुपरवायझर आहे तर ते ग्रॅज्युएशनवाले भरू शकतात. तर तुम्ही म्हणता सर तोंडीच सांगता इथं कुठं लिहिलं तसं भरू शकतात म्हणून, काही ताण घेऊ नका, संपूर्ण मी जाहिरात वाचलेली आहे आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, त्यामुळं ते पण तुम्हाला दाखवतो कुठं लिहिलेलं आहे. वेतन तर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. स्टेशन मास्तरला जी या ठिकाणी लेवल 6चं पद असतं, NTPCला पण एवढीच पगार असते, इथं पण तेवढीच पगार आहे, कारण शेवटी रेल्वेचे आहे, रेल्वेला सगळी डिपार्टमेंटमध्ये सारखीच पेमेंट असणार आहे. लेवल 6चं 35,400 स्टार्टिंग वेतन आहे, भत्ते बित्ते धरून तुमचं लांब जातं पगार, याच्यापेक्षा पण जास्त, त्याचं काही ताण घेऊ नका. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं कमर्शियल सुपरवायझर पण या ठिकाणी लेवल 6चंच आहे, दोन्ही पण ठीक आहे, दोन्हीला पण लेवल 6चंच पद आहे, त्यामुळे याचं काही ताण घ्यायची गरज नाही, दोन्हीला पण 35,400 या ठिकाणी पेमेंट आहे, 35,400. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी जे पॉईंट्समन आहे, ओके, ट्रॅक मेंटेनर आहे, तर पॉईंट्समन आहे, तर त्यासाठी 18,000 एवढं पेमेंट आहे लेवल 1चं, म्हणजे ग्रुप डीच्या लेवलचं हे पद आहे, लक्षात ठेवायचं. मग तुम्हाला असं जाऊ दे जाऊ दे, आधी आम्हाला दाखवा कुठे 10वीवरून कुठं लिहिलं आहे ते 10वीवरून भरू शकता. ओके, हां. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी वयामध्ये तुम्हाला कोरोनाची जी सूट आहे, मी तुम्हाला हमेशा सांगितलं आहे की बाबा ह्या वर्षात जेवढ्या परीक्षा होतील रेल्वेच्या त्यांना सूट भेटत आहे. या जानेवारीपासून सूट दिलेली आहे, तर बाकीचे जे पण कॅलेंडर डिक्लेअर केले आहे त्याला पण सूट भेटतील. आणि विशेष म्हणजे यालासुद्धा मित्रांनो कोरोना काळामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की बाबा काय झालं, भरत्या आलेल्या नव्हत्या, त्यामुळं काय झालेलं आहे तर या ठिकाणी वय वाढवून दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, एज लिमिटमध्ये एक काय केलेलं आहे तर यामध्ये वय वाढवून दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला 18 ते 36 वर्षापर्यंत आता वय केलेलं आहे ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 36. आणि एज रिलॅक्सेशन जर बघितलं तर या ठिकाणी SC STसाठी मी तुम्हाला वारंवार सांगतो 41 वर्षापर्यंत आहे मित्रांनो, 41 वर्षापर्यंत आहे. OBCसाठी 39 वर्षापर्यंत आहे. ओके, त्यानंतर एक सर्व्हिसमॅन वगैरे यांच्यासाठी आपण बघू शकता. ओके, या सगळ्यांसाठी या ठिकाणी दिलेलं आहे. PWD कॅन्डिडेटसाठी आहे मित्रांनो, जे ऑलरेडी कोकण रेल्वेमध्ये कामाला आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. मग सगळ्यांसाठी वय वाढवून दिलेलं आहे, काय ताण घ्यायची गरज नाही. या ठिकाणी कुठल्या कुठल्या तारखेला तुम्ही वय तुमचं बसतं ते पण इथं दिलेलं आहे. एवढ्या दरम्यान तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात असं पण दिलेलं आहे. लँड लुजरसाठी कोणकोणतं डॉक्युमेंट पाहिजे ते पण दिलेलं आहे मित्रांनो. लँड लुजर नसेल तरी पण भरू शकता हे सांगितलं आहे मगाशी, ठीक आहे. त्यामुळे असं म्हणू नका की हे फक्त प्रकल्पग्रस्तांसाठीच आहे, तुम्ही तर उगाच अंपात म्हणजे काय होतं, हाफ नॉलेज घेतलं की लोकं काय करतात मित्रांनो, त्यामध्ये जास्त कन्फ्यूज होतात. तर थोडा वेळ काढून व्हिडिओ पाहायचा, कारण पूर्ण नॉलेज द्यायचं तर मला पूर्ण व्हिडिओ तर सांगावं लागणार आहे, ठीक आहे. तरी पण मी शक्यतो मोटामोटी सांगायचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुमचा पण जास्त वेळ जाऊ नये आणि तुम्हाला टू the point सर्व नॉलेज या ठिकाणी भेटलं पाहिजे. ओके, येस. मग आता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे त्यांनी खाली एक चार्ट दिलेला आहे, तर तो चार्ट मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी कोण पात्र आहात ते आपल्याला समजून जाणार आहे. ठीक आहे, येस. तर या ठिकाणी आपण जर खाली खाली आलो तर मित्रांनो या ठिकाणी पोस्ट पॅरामीटर म्हणून, ओके, ह्या कोकण रेल्वेचंच हे आहे, 37 पानावरती तुम्हाला जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी पोस्ट पॅरामीटर दिलेला आहे, सगळ्यांसाठी आहे, 10वी 12वी ग्रॅज्युएशन तुम्हाला अगोदर सांगितलं आहे. बघा senior sectional electrical engineer, okay, यासाठी जर बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे, 4 वर्षाची या ठिकाणी बॅचलर डिग्री पाहिजे आहे. मग कशामध्ये, तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर, तुम्ही बिंदास भरू शकता सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी. त्यानंतर technician electrical technician grade 3 electrician यासाठी काय पाहिजे, तर तुमचं 10वी प्लस ITI तुमचं या ठिकाणी पाहिजे आहे. ओके, मग ह्या ह्या ट्रेडमध्ये इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, मेकॅनिकल त्यांच्यासाठी आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं टेक्निशियन. आणि वरचं जे आहे सेक्शन सिनियर सेक्शन इंजिनियर, त्यासाठी इंजिनिअरिंग चालतात. इलेक्ट्रिकलसाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्या रिलेटेड ITI या ठिकाणी पाहिजे आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं सिव्हिलसाठी पण या ठिकाणी तुमचं BE चालतं आहे सिव्हिलमधलं. ओके, डिप्लोमा इन इंजिनिअरिंग पण या ठिकाणी चालतं आहे. त्यानंतर या ठिकाणी ट्रॅक मेंटेनर, बघा ट्रॅक मेंटेनर जे आहे म्हणजे आता इथं कसं आहे, थोडंसं लेवल 1चं आहे, पगार 18,000 तुम्हाला सांगितलेच आहे. ओके, लेवल 1चं इथं तुम्हाला काम तर करावं लागतं, पण परमनंट सरकारी नोकरी आहे लक्षात ठेवा. ओके, 10वी पासवरती आहे, 10वी पासवरती आहे हे लक्षात ठेवा. फक्त 10वी पासवाले, कोणतीही तुम्हाला ITIची गरज नाही. Track maintainer, okay, track maintainer व ट्रॅक व्यवस्थित आहे का, रेल्वेचा रूळ व्यवस्थित आहे का, त्याची चेकिंग वगैरे करायचं काम असतं यामध्ये. ठीक आहे. ओके, मुली आणि मुलं दोन्ही पण भरू शकता, काय ताण घ्यायची गरज नाही. ट्रॅक मेंटेनर हे लक्षात ठेवा. त्यानंतर मेकॅनिकलसाठी जर आपण बघितलं तर या ठिकाणी मेकॅनिकल खाली तर तुमचं 10वी प्लस त्या रिलेटेड ITI तुमचं पाहिजे मित्रांनो. हे ट्रेड दिले त्यांचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर ऑपरेटिंग, आता बघा या ऑपरेटिंग याच्या अंतर्गत स्टेशन मास्तर नावाचं एक पद आहे, कारण ऑपरेट करायचं असतं, कोणती रेल्वे किती स्पीडने येते, काय होते, ओके, त्या केबिनमध्ये बसून तुम्हाला सगळं हँडल करायचं असतं, तुम्हाला माहितीच आहे. मग आता ही स्टेशन मास्तर जे आहे तर त्यासाठी काय पाहिजे मित्रांनो, तर ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेतील, आर्ट्स सायन्स कॉमर्स कोणत्याही शाखेतील तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही भरू शकता, कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएशन असू द्या तरी पण तुम्ही भरू शकता. त्यानंतर गुड्स ट्रेन मॅनेजर म्हणून एक पद आहे, त्यालासुद्धा काय पाहिजे मित्रांनो, ग्रॅज्युएशन पाहिजे, कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएशन पाहिजे. म्हणजे हे दोन्ही पण पदं, गुड्स ट्रेन मॅनेजर आणि स्टेशन मास्तर, दोन्ही पण पदं या ठिकाणी तुम्ही केवळ ग्रॅज्युएशनवरून भरू शकता, हे लक्षात ठेवा. आणि पॉईंट्स म्हणजे आहे ते फक्त 10वी पास असेल तरी भरू शकता, पॉईंट्स पण फक्त 10वी पास असेल तरी पण भरू शकता. ओके, त्यानंतर signal and telecommunication, signal and टेलिकम्युनिकेशनमध्ये तुमचं काय पाहिजे मित्रांनो, तर तुमचं हे त्याच्या रिलेटेड असेल तर चांगलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर या ठिकाणी 12वीला फिजिक्स आणि मॅथ असेल तरी पण या ठिकाणी तुम्ही भरू शकता, सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन यासाठी तुम्ही पात्र आहात. ओके, आणि त्यानंतर कमर्शियल सुपरवायझर म्हणून एक पद आहे. ओके, आणि ते त्याला पण ग्रॅज्युएशन म्हटलं की 35,400 पेमेंट असतं, हे तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. ओके, लेवल 6चं पद असतं, तर ह्याला पण चांगलं आहे ग्रॅज्युएशनवर. म्हणजे ग्रॅज्युएशनवर तुम्ही काय काय भरू शकता, तर कमर्शियल सुपरवायझर, त्यानंतर station master, goods train manager, हे तीन पदं तुम्ही ग्रॅज्युएशन भरू शकता. 10वीवरून जर बघितलं तर पॉईंट्समन आहे. ओके, पॉईंट्समन एक आहे आणि अजून ट्रॅक मेंटेनर एक आहे, हे आपण या ठिकाणी 10वीवरून या ठिकाणी भरू शकता. मग काय पाहिजे मित्रांनो, सगळं तर डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलंच आहे. ओके, लँड लुजर म्हणजे ज्यांची जमीन वगैरे गेली त्यांच्यासाठी या ठिकाणी अधिक माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे कोकण रेल्वेची विशेष भरती आपल्यासाठी म्हणता येईल, कारण या ठिकाणी प्रत्येक राज्यातील विद्यार्थी नाही भरू शकत. फक्त या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपले महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर गोवा आणि कर्नाटक एवढेच विद्यार्थी आहेत, तीनच राज्यांचे विद्यार्थी आहेत. ओके, ज्यावेळेस या ठिकाणी रेल्वेची पूर्ण ऑल इंडियन रेल्वेची येईल जाहिरात, ती तर येणारच आहे, आपल्याला तर माहितीच आहे. तिथं सगळे राज्य पात्र असतील, आपण पण असो. ती याच्यापेक्षा खूप मोठी जाहिरात असते, कारण ऑल इंडियासाठी असते. ही फक्त कोकण रेल्वेसाठी आहे, महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक. ओके, एवढे या ठिकाणी विद्यार्थी भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. ज्यांची जमीन गेलेली आहे कोकण रेल्वेमध्ये ते पण भरू शकतात. Okay, other than land loser सांगितलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त पण भरू शकतात या ठिकाणी, आणि जे कोकण रेल्वेचे एम्प्लॉय आहेत ते पण भरू शकतात, तिघांसाठी आहे. पण प्राधान्य अगोदर यांना दिलं जाईल, हे पण मी तुम्हाला सांगितलं. लँड लुजरवाल्यांना अगोदर कारण त्यांची जमीन वगैरे गेली, माणुसकीच्या नात्याने तर मित्रांनो आपण पण तेवढं समजू शकतो ना. ठीक आहे, तुमचीच आपली जमीन गेली असती तर आपल्याला पण वाटलं असतं ना की बाबा आमचं आमचं एवढं नुकसान झालं तर कमीत कमी एखादा मुलगा आपला लागला पाहिजे. ओके, मग मुलगा लागू शकतो, नातू लागू शकतो. ठीक आहे, आणि तिकडं आईचे पण मुलगा तिकडच्या म्हणजे आजीची जरी गेली असेल, ठीक आहे, आईच्या आईची जरी गेली असेल तरी पण चालतंय, वडिलाच्या जरी गेली असेल वडिलाच्या आईची तरी पण या ठिकाणी चालू शकतं. फक्त एकजणच या ठिकाणी लँड लुजरवाले असतात. हे लँड लुजरसाठी आहे, त्यांना याच्याबद्दल माहिती असेलच, काय प्रॉब्लेम नाही. तर अदर दॅन लँड लुजरसुद्धा भरू शकतात, हे तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. ओके, तरी सगळी तुम्हाला ऑफिशियली रेल्वेच्या कोकण रेल्वेच्या वेबसाईटवरती घेऊन जाऊन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं उगीच कॉल करायचा म्हणून मला करू नका, खरंच जेन्युइन तुम्हाला या ठिकाणी काही शंका असतील तरी करा. आणि मित्रांनो पुन्हा तेच सांगत आहे की हे वर्ष खरंच रेल्वे भरतीचं आहे. रेल्वेने कधी नाही ते मित्रांनो वार्षिक कॅलेंडर, हे इंडियन रेल्वेचं तुम्हाला सांगतो आहे, वार्षिक कॅलेंडर जारी केलेलं आहे. कोकण रेल्वेचं सांगितलं, हे इंडियन रेल्वेचं मित्रांनो आता अजून भरत्या भरपूर येणार आहेत. जानेवारीपासून भरत्याच भरत्या होत आहेत मित्रांनो, कित्येक भरत्या झाल्या, अजूनही डिसेंबरपर्यंत भरत्याच भरत्या आहेत. टाईम टेबल ऑलरेडी डिक्लेअर झालेला आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या ठिकाणी लेवल 1चं येणार आहे. जुलै ते सप्टेंबरमध्ये या ठिकाणी अजून NTPCचे एक्स्ट्रा येणार आहे, त्यामध्ये पण स्टेशन मास्तर असणार आहेत पद मित्रांनो. ओके, अंडर ग्रॅज्युएटमध्ये याच्यामध्ये पण आहेत. ठीक आहे, कदाचित कोकण रेल्वे याच्यामध्येच मिक्स होऊन परत एकत्रितच येऊ शकते, कारण कोकण रेल्वेची डेट जर बघितलं तर या ठिकाणी कोकण रेल्वेची डेट आपण बघू शकता की 16/9 पासून या ठिकाणी अर्ज, तोपर्यंत कदाचित इंडियन रेल्वेची ही NTPC पण येऊ शकेल. त्यामुळं अभ्यास चालू राहू द्या आणि बिंदास मित्रांनो, कुठंही तुम्हाला एवढं क्वालिटी एज्युकेशन एवढ्या कमी फीमध्ये, ही एवढी कमी फी ठेवण्याचं एकच कारण की कुणाच्याही मनामध्ये असं येऊ नये की यार माझ्याकडे केवळ पैसे नाहीत म्हणून मी क्लास लावू शकत नाही, नोट्स घेऊ शकत नाही, प्रॉपर मार्गदर्शन घेऊ शकत नाही, असं केवळ कोणाच्याही मनात येऊ नये म्हणून केवळ मित्रांनो 299 ठेवलेली आहे. अदरवाईज याची फी जर आहे ती 1999 आहे, परंतु आता ऑफरमध्ये आपल्याला 299मध्ये भेटत आहे, तर तुम्ही याचा नक्की नक्की लाभ घ्या. एवढं सारं कंटेंट उद्या सरळ सेवेच्या भरत्या आल्या त्याचंसुद्धा याच फीमध्ये होतं आहे मित्रांनो, म्हणजे तलाठी भरती, ग्रामसेवक, ZP, महानगरपालिका त्याचंसुद्धा याच भरतीमध्ये या 299मध्ये तुम्हाला नोट्स दिल्या जातात, live class, recording class, test, notes हे सगळं तुम्हाला दिलं जात आहे. तर हे नक्की तुम्ही याचा लाभ घ्यायचा आहे. परत एकदा ऑफर निघून गेल्यानंतर म्हणू नका की सर ती ऑफर मला पाहिजे होते, कारण एकदा मित्रांनो निघून गेलेली वेळ पुन्हा येत नाही. तर परिपूर्ण मार्गदर्शनासाठी नक्की कॉल करा आणि माहिती समजली असेल तर डायरेक्ट 299 72 48 93 01 76 या नंबरला काय करायचं मित्रांनो, फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. 1 वर्ष VALIDITY आहे. लाईव्ह नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पुन्हा पुन्हा पाहू शकता, लाईव्ह जर नाही पाहू शकला तरीसुद्धा. ठीक आहे, तर इथं थांबूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास नक्की मित्रांनो या ठिकाणी काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. A to Z माहिती दिलेली आहे. अजून एकदा व्हिडिओ पहा वाटलंच तर तुम्ही घाईघाई पाहिला असाल तरी पण काही शंका असतील तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.